सतरा वर्षापूर्वी प्रदर्शित झालेल्या साडे माडे तीन या चित्रपटातील अशोक सराफ, भरत जाधव आणि मकरंद अनासपुरे या कुरळे ब्रदर्सच्या तिकडीने बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ केला होता. या चित्रपटाच्या निमित्ताने महाराष्ट्राचा सुपरस्टार अंकुश चौधरी याने दिग्दर्शनात पदार्पण केलं होतं. चित्रपटाची कथा, दिग्दर्शन, कलाकार या सगळ्या जमेच्या बाजू होत्या. त्यामुळे प्रेक्षकांनी या चित्रपटावर भरभरून प्रेम केलं. त्यामुळे या तिकडीची धमाल प्रेक्षकांना आता पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर अनुभवायला मिळणार असून पुन्हा एकदा साडे माडे तीन घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकतीच या चित्रपटाची सोशल मीडियावरून घोषणा करण्यात आली आहे. पुन्हा एकदा साडे माडे तीन मध्ये अशोक सराफ, भरत जाधव, मकरंद अनासपुरे, सिद्धार्थ जाधव हे साडे माडे तीन मधील कलाकारच प्रमुख भूमिकेत दिसणार असून आणखी या चित्रपटात कोणकोणते कलाकार झळकणार हे मात्र अद्याप गुपित आहे. या चित्रपटाचे छायाचित्रीकरण संजय जाधव करणार आहेत. येत्या सप्टेंबर पासून पुन्हा एकदा साडे माडे तीनच्या चित्रीकरणाचा शुभारंभ होणार आहे. चित्रपटाबद्दल दिग्दर्शक अंकुश चौधरी म्हणतो, या चित्रपटाच्या निमित्ताने मी प्रथमच एव्हीके पिक्चर्स आणि उदाहरणार्थासोबत काम करत असून पूर्वी एव्हीके पिक्चर्सने अनेक सुपरहिट चित्रपट मराठी सिनेसृष्टीला दिले आहेत. त्यामुळे त्यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव निश्चितच कमाल आहे. अमेय खोपकर, स्वाती खोपकर, निनाद बत्तीन, सुधीर कोलते यांची साथ लाभलेला हा चित्रपट निश्चितच एका वेगळ्या उंचीवर जाईल यात शंका नाही. या टीमने मराठी सिनेसृष्टीला एक वेगळं स्थान मिळवून दिलं आहे. चित्रपटाबद्दल सांगायचं तर एखाद्या चित्रपटाचा दुसरा भाग येणं हे खरंच खूप जबाबदारीचं काम असतं. प्रेक्षकांच्या अपेक्षा वाढतात. मला खात्री आहे की साडे माडे तीन वर जसं प्रेक्षकांनी प्रेम केलं तसेच या चित्रपटावरही करतील. आता या भागात कुरळे ब्रदर्सची धमाल डबल झाली आहे. त्यात आता काय काय करणार हे प्रेक्षकांना लवकरच कळणार आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं? तुम्ही हा सिनेमा पाहण्यासाठी किती उत्सुक आहात? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.